तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त वळण आलेले आहे. मित्रांनो, पाहायला भेटते की आता मात्र अर्जुनला हे लग्न करायचं नसतं, त्याच्यावरची जी जबरदस्ती चालू असते या गोष्टीबद्दल रविराज रात्री बोलण्याशी त्याच्यापाशी जातो. त्यानंतर मात्र एक भयानक असं सत्य समोर येतं आणि ते सत्य म्हणजेच की आता अर्जुन बोलतो की माझ्यावरती जबरदस्ती होत आहे, पूर्णाईने माझ्याकडनं जबरदस्ती वचन घेतलं आहे की हे लग्न करशील की नाही, नाहीतर मी मरून जाईल, तर यामुळे मी हे लग्न करत आहे आणि प्रियाचा या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मोठा हात आहे असं बोलल्यानंतर आता रविराजला खूप म्हणजे खूप राग येतो. मित्रांनो, रविराज आता सकाळी उठल्यानंतर तन्वीची चांगलीच घेत असतो. मित्रांनो, तिला चांगला सुनावत असतो आणि त्यानंतर मात्र तन्वी ही गपचूप ऐकत असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये कदाचित हे लग्न मोडण्याची शक्यता आहे, कारण रविराजला कुठेतरी वाटत असतं की त्याच्या मुलीने चांगला संसार करावा आणि अर्जुनच तिला सांभाळणार नसेल, तिच्यावरती प्रेम करणार नसेल तर या लग्नाला काही एक अर्थ नाही आहे. तर मित्रांनो, येणारा पुढील भाग असा काहीसा असणार आहे, याचा प्रोमो सध्या समोर आलेला आहे.